नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललोय आदमापूरला आणि हा व्लॉग आपला पहिला व्लॉग आहे. चला तर जाऊया आदमापूरला.
आदमापूरला जाताना पट्टणकडोलीत हे विठ्ठल बिरदेवाचं मंदिर लागतं. इथं दर्शन झाल्यानंतर मी निघालो डायरेक्ट आदमापूरला. कोल्हापूर जिल्ह्यात अनेक मोठमोठी मंदिर आहेत, त्यापैकी आदमापुरातलं हे बाळूमामांचं मंदिर. इथं दर्शनाला लांब लांबनं भक्त येतात आणि भक्तांच्या राहण्यासाठी इथे निवासस्थानाची सुद्धा सोय आहे. बाळूमामांच्या मंदिराच्या बाजूला एक दत्ताचं मंदिर सुद्धा आहे. इथं भक्त दर्शनाला तर येतातच, तसंच ढोल आणि हलगीच्या रूपात आपली भक्ती अर्पण करतात. आपल्या गावात वर्षातून एकदा जत्रा भरते, तशी इथं वर्षभर जत्रा भरलेली असते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या ट्रॅव्हलिंगच्या पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.